चोपडा तालुक्यात लंपीचे चौदा पशु, लंपीचे पशुवर वैद्यकीय उपचार सुरू. पावसाळा सुरू झाल्याने जळगाव जिल्ह्यात बऱ्याच तालुक्यामध्ये पशु लंपीच्या आजाराने ग्रासले आहेत. त्यामध्ये चोपडा तालुक्यात चौदा पशूंना लंपीच्या आजाराने बाधित झाले असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चोपडा शहरात नऊ लंपीचे पशु असून त्यापैकी चार पशु वैद्यकीय उपचाराने बरे झाले आहेत, तर पाच पशु बरे होण्याच्या दिशेने आहेत. तर लासूर येथे पाच पशूंना लंपीच्या आजाराने बाधित झाले असल्याने त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. त्यापैकी एक पशु दगावले असून चार पशु आजारापासून बरे होत आहेत. चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांना पशूंना लंपी आजार होऊ नये यासाठी गोठा स्वच्छ ठेवणे, घाणीचे साम्राज्य नसावे अशा सूचना करण्यात असल्याचं पशुवैद्यकीय अधिकारी अविनाश कुलदीपकर यांनी सांगितले.
सर, आपल्या तालुक्यात लंपीचे पशु किती आहे आणि त्या संदर्भात काय काय परिस्थिती आणि काय कसा उपचार काय चालू आहे?
सर, आता सध्याला ना चोपड्यामध्ये, प्रॉपर चोपड्यामध्ये नऊ केसेस आहेत लंपीच्या. त्याच्यामधल्या चार रिकवर झालेले आहेत आणि बाकीचे जे पाच आहेत ते माइल्ड केसमध्ये आहेत. आणि सध्या पाचमधले पण दोन काल परवाच आलेले आहेत. आणि त्याचा उपचार आपलं स्वतः जाऊन डॉक्टर स्वतः जातात त्यांच्याजवळ आणि डेली बेसिसवर आपण उपचार चालू आहे.